हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूर विधानसभेत राष्ट्रवादीकडे मतदान नसल्याने भाजपाला उमेदवारी मिळावी, अशोक इरनक यांची मागणी. शहापूर विधानसभा क्षेत्रात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विद्यमान आमदार असून त्यांना या विधानसभेत परिस्थिती अनुकूल नसून जनतेला उमेदवारीसाठी नवीन चेहरा हवा आहे. या आमदाराने लोकसभेच्या निवडणुकीत भाजपला मदत केली नसून राष्ट्रवादी पक्षाचे दोन भाग झाल्यामुळे अजित पवार गटाकडे मतदार राहिले नाहीत. शहापूर विधानसभा क्षेत्रात अजित पवार गटाकडे केवळ 12 ते 14 हजार मतदार उरले असून भाजपची मतदारसंख्या 44,000 झाली आहे. भाजपचे कार्यकर्ते कोणत्याही परिस्थितीत अजित पवार गटाला मदत करणार नसून या अडीच वर्षात या आमदाराने भाजपच्या कोणत्याच कार्यकर्त्यांना मदत केलेली नाही, असे अनेक आरोप आमदार दौलत दरोडा यांचे नाव न घेता भाजपचे शहापूर विधानसभा निवडणूक प्रमुख अशोक इरनक यांनी केले असून शहापूर विधानसभा क्षेत्राची निवडणूक लढण्याची संधी भाजपच्या अधिकृत उमेदवाराला देण्यात यावी, अशी मागणी अशोक इरनक यांनी रविवारी भारतीय जनता पार्टी अनुसूचित जमाती मोर्चा प्रदेश अध्यक्ष तथा माजी आमदार उत्तमराव इंगळे यांना नाशिक येथे भेटून लेखी निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी भाजपचे शहापूर विधानसभा निवडणूक प्रमुख अशोक इरनक तसेच विठ्ठल भांगरे, नरसू गावंडा, मधुकर वाघ, वाडा येथील संतोष साठे, रवी मराडे, रमेश बरतड, गणपत हंबीर, मोरेश्वर शीद, जयराम मराडे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. त्यामुळे शहापूर विधानसभा क्षेत्राची उमेदवारी आमदार दौलत दरोडा यांना मिळणार की नाही याकडे कार्यकर्त्यांचे लक्ष लागले आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.